आता सर्वांना माहिती आहे श्रावण लागलेला आहे तर श्रावण महिन्यात स सर... श्रावण महिन्यात सर्वात पहिला सण म्हणजेच नागपंचमी हा सण असतो तर चला मग नागपंचमी या सणाबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया नागपंचमीची पूर्ण माहिती नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण आहे या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवतीची पूजा करून त्यांच्या आशीर्वादाने सर्पदोष निवारण आणि आरोग्य संपन्न जीवनासाठी प्रार्थना केली जाते नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो दोन हजार पंचवीस मध्ये नागपंचमी नागपंचमी दिनांक एकोणतीस जुलै मंगळवार रोजी येत आहे नागपंचमीचे महत्व नागपंचमी का साजरी करतात हिंदू धर्मामध्ये सर्प नाग हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत भगवान शंकराच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेष नागावरती विसावतात यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झाले आहे श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पाची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपाशीर्वादास पात्र होता येते या दिवशी देवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबांधेचे संकट टळते असे मानले जाते ज्या व्यक्तींना दोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे ज्या व्यक्तींना दोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष नाहीसे होतात आता आपण पाहणार आहोत नागपंचमीची पौराणिक कथा यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित नदीच्या वर आले होते तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता तेव्हापासून नागपंचमी हा सण साजरा केला जाऊ लागला एकदा एक शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करत होता शेतकऱ्याचे नागर चुकून एका नागिनीच्या बिळावरून गेले आणि नागिनीचे पिल्ल मरण पावले रागाने त्या नागिनीने शेतकऱ्याच्या मुलाला दंश केला आणि तो मुलगा मरण पावला त्यानंतर त्या शेतकऱ्याने नागदेवतेची मनोभावे पूजा केली नागदेवतेची मनोभावे पूजा केली आणि क्षमा मागितली तेव्हा त्या नागिनीचा कोप शांत झाला आणि शेतकऱ्याचा मुलगा परत जिवंत झाला नागपंचमी कशी साजरी करावी नागपंचमीची कशी पूजा करावी आता पुढे आपण हे पाहणार आहोत नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षांच्या पंचमी या तिथीला थी येतो नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी या तिथीला थी येतो बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात घरामध्ये दे नागदेवतेचा फोटो लावून त्याची पूजा केली जाते नागदेवतेला हळदी कुंकू लावले जाते काही ठिकाणी वारुळाची पूजासुद्धा केली जाते तसेच मंदिरात देखील पूजा केली जाते नागदेवतेला धूप दीप लावून पूजा केली जाते आणि दूध आणि लाह्याचा नैवेद्य दिला जातो दीप लावून पूजा केली जाते आणि दूध आणि लाह्याचा नैवेद्य दिला जातो नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची प्रथा आहे सर्व महिला एकत्र येऊन झोका खेळतात नागपंचमीच्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी कुठली गोष्ट करू नये हे बघणार आहोत आपण नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नागरणी करू नये नागपंचमीच्या दिवशी कोणकोणत्या गोष्टी कोणकोणते काम करू नये ते आता आपण या कथेत पुढे पाहणार आहोत नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नागरणी करू नये चाकू सुरी कोयता किंवा शेतात वापरली जाणारी अवजारे यांचा वापर या दिवशी करू नये शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशी जनावरांसाठी चारा कापून ठेवतो तसेच महिलांनी देखील किचनमध्ये चाकू सुरीचा वापर करू नये कुठलाही भाजीपाला कापू नये या दिवशी तव्याचा वापर करू नये आदल्या दिवशीच तवा आदल्या दिवशीच तवा बाजूला ठेवून दिला जातो त्यामुळे शिजवलेले पदार्थ आणि दूध लाया खातात नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पधरा पदार्थ खात नाही नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पदार्थ खात नाही